आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव विधानसभा शिवसेना गोरेगाव विधानसभा प्रमुख महिला प्रमुखपदी लोचनाताई चव्हाण यांची नियुक्ती झाली आहे आणि लोचनाताईंचा काही दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश झालेला आहे. आज विभाग प्रमुख म्हणून जबाबदारी मिळाली. ताई, काय माहिती झाली, कशा प्रकारे आता पुढचे कामकाज राहील?
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचे आभार मानते. महाराष्ट्राचे सचिव माननीय राम रेपाळे साहेब, तसेच खासदार रवींद्र वायकर साहेब, विभाग प्रमुख गोरेगावचे स्वप्नील टेंबुलकर या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. या सर्वांच्या आशीर्वादामुळे आज मी विभाग प्रमुख हे मला पद मिळालं आहे. आणि परवाच माझ्याकडे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे माझ्या ऑफिसचं उद्घाटन करून गेले आहेत आणि सर्वांचे आशीर्वाद मला त्या दिवशी मिळाले आहेत.
एकनाथ शिंदे.
मी गोरेगावमध्ये जास्तीत जास्त माझा पक्ष वाढेल कसा या दृष्टिकोनाने मी काम करणार आहे आणि पूर्ण गोरेगावमध्ये जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आणि मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकेल अशी मी गवाही देते. त्या हिशोबाने आम्ही लोकांची भरपूर चांगली कामं करू. एकनाथ शिंदे साहेब मला सांगूनच गेले आहेत.
शिंदे साहेबांनी काय मार्गदर्शन केलं तुम्हाला?
शिंदे साहेबांनी
कालचं जे शिबिर होतं त्याच्यात मातोश्री.
हा, त्यामध्ये सांगितलंय की असे अनेक समाजाचे लोक आहेत, भले त्यामध्ये तेलुगू असू देत, बौद्ध समाजाचे असू दे, ख्रिश्चन असू देत, या लोकांपर्यंत सुद्धा आपण पोचलं पाहिजे. त्यांची पण एक टीम बनवायला पाहिजे आणि त्यांची टीम बनवून त्यांच्यासुद्धा लोकांपर्यंत घरोघरी आपण पोचलं पाहिजे. शिंदेसाहेब काय काम करतात, शिंदेसाहेबांची काम करण्याची पद्धत कशी आहे हे लोकांच्या घराघरात सर्व कामं पोचली पाहिजे. आज शिंदेसाहेब एवढे आमच्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत, त्या मेहनतीचं फळ आम्ही शिंदेसाहेबांना चांगलं देणार आहोत आणि खूप चांगली कामं करणार आहेत. तर साहेब मला स्वतःला पण सांगून गेले आहेत की लोचनाताई, तुम्ही तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचा, लोकांची कामं करा, हेच साहेबांचं ध्येय आहे आणि तोच विश्वास घेऊन मी पुढे चांगली कामं करणार आहेत आणि घराघरात लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
धन्यवाद ताई.